उत्तर पुणे जिल्ह्याचा जुन्नर तालुका हा नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टीने खूप सुरक्षित समजला जातो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे GMRT सारखा महाकाय टेलिस्कोप प्रकल्प ह्याच तालुक्यात आहे. पण उद्या 27 तारखेला मराठ्यांचं जे मोठं वादळ आहे ते जुन्नर तालुक्यात धडकणार आहे आणि ते कसं येणार आहे याचं मी डोंगरावरून तुम्हाला प्रत्यक्ष हे दाखवतो. आपण बघू शकता, प्रथम त्याची जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये त्याची जे प्रवेश होणार आहे ती ग्रामपंचायत आहे पेमदारा. आण्यानंतर तुम्हाला लागेल तो आनेघाट, गुळुंचवाडी, बेल्ला, बांगरवाडी, गुंजाळवाडी, बेल्ले, राजुरी, आळे. नंतर जो समोर दिसतोय ते आळेफाटा, हा पहिला टप्पा झाला जुन्नर तालुक्यातील. आळेफाटा सोडल्यानंतर आपल्याला ग्रामपंचायत वडगाव आनंद, वडगाव आनंदनंतर लागते ती पिंपरी पेंढार, पिंपरी पेंढारनंतर शेजारचं गाव आहे ते गायमुखवाडी आहे. गायमुखवाडी सोडल्यानंतर आपल्याला लागतं ते गाव म्हणजे खांबुंडी आहे, डुंबरवाडी आणि सर्वात मोठं गाव म्हणजे ओतूर. ओतूरनंतर उदापूर आणि जो कल्याणनगर हायवे आहे त्याच्यानंतर बनकार फाटे मार्गे हा मोर्चा डायरेक्ट जुन्नरला जाणार आहे. मध्ये फक्त लागते ती पांगरीमाथी, पिंपळगाव सिद्धनाथ आणि गोळेगाव. तर हा मुक्काम मराठ्यांचा तो जुन्नरच्या पायथ्याशी म्हणजे शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी थांबणार आहे दर्शनासाठी. आणि त्यांचा उद्याचा प्रवास नंतर 28 तारखेचा हा जुन्नर, नारंगाव, मंचर, राजगुरुनगर, चाकण आणि चाकण ते लोणावळा खंडाळा मार्गे सरळ खाली उतरणार आहे. धन्यवाद.